आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या अनेक आठवणी सांगितल्या जातात. त्यातीलच एक आठवण म्हणजे काशीमध्ये त्यांनी गुढी उभारल्याची. भांगरे घराण्यात आजही कुणीच गुढी उभारत नाही. काय आहे त्यामागील कारण? कसा झाला राघोजींचा शेवट? शेवटपर्यंत पहा.
राघोजी भांगरेंनी त्यांच्या मुलाबाळांच्या संरक्षणासाठी ताईत हा वडाच्या झाडामध्ये ठेवला. अर्थात तो झुटुंगदेव जो त्यांचा साथीदार होता, जादूगार होता, पण तो संरक्षणासाठी त्यांच्या मुलाबाळांसाठी ठेवला. आणि ते बोलले, मी आता तीर्थयात्रा करून येतो म्हणून मग ते तीर्थयात्रेला गेले. पहिले काशीला गेले. ते अनेक ठिकाणी फिरले असतील, पण जी माझ्या माहितीनुसार मी माहिती सांगते ती काशीला गेले. काशीला ज्या वेळेला गेले तो दिवस होता पाडव्याचा. पाडव्याच्या दिवशी त्यांनी काशीला जाऊन आंघोळ पांघोळ करून काशी विश्वेश्वराच्या इथं ध्वज उभारला, म्हणजे अर्थात ती गुढी उभारली. आमच्या घरात विचारायचं, आम्ही प्रत्येक वेळाला विचारायचो आमच्या सासऱ्यांना, प्रत्येक लोक गुढी उभारतात आणि आपल्या घरी का गुढी उभारत नाही? मग त्यांनी सांगितलं का आपले राघोजी भांगरे हे पाडव्याच्या दिवशी जाऊन काशीला गुढी उभरून आले, तर जेव्हा ती काशीची गुढी आपल्या हाताने खाली उतरल त्या टायमाला आपल्या घरात गुढी उभरल, म्हणून आमच्या घरी अजूनही कोणी गुढी उभरत नाही. ते काशीचं दर्शन घेऊन आल्यानंतर ते पंढरपूरला गेले. पंढरपूरला जाऊन त्र्यंबकेश्वरला ते जाणार होते. पंढरपूरला गेल्यानंतर तिथंच इंग्रजांनी त्यांचा एक भाऊ होता, चुलत भाऊ बाबूराव म्हणून, तो इंग्रजांशी चाड झाला आणि त्यांनी चाडी केली की माझा भाऊ पंढरपूरच्या यात्रेला गेलाय म्हणून. मग त्यांना पंढरपूरला पकडलं, पण त्यांनी देवाच्या दर्शनासाठी गेले होते आणि त्या टायमाला त्यांनी हातात गेले नसते ते इंग्रजांच्या, परंतु तिथं रक्तपात जास्त होईल यात्रेच्या ठिकाणी म्हणून ते स्वतःला कमजोर समजून समजा किंवा काय त्यांचं नशीब असेल त्यांना ते पकडून नेलं. पण इतकी त्यांची दैवी शक्ती होती की पंढरपूरहून पकडून नेल्यानंतर त्यांना याला नेलं ठाण्याला. ठाण्याला नेल्यानंतर एक महिना आधी त्यांची शिक्षा मंजूर झाली होती, मला वाटतं 2 एप्रिलला.
2 एप्रिलला त्यांना शिक्षा द्यायची ठरली फाशीची, तर ते फाशीचा दोर 2 वेळा तुटून खाली पडला. असे ते बलवान होते, शूरवीर होते आणि ते जोरजोरात ओरडून सांगत होते की मी गुन्हेगार नाही, मला तुम्ही समोरासमोर मारा, माझ्याशी युद्ध करा, परंतु गुन्हेगारासारखी फाशी मला देऊ नका, म्हणून ते सांगत होते. पण त्यांचं कोणीच ऐकलं नाही. त्यांना जबरदस्तीने फाशी दिली, पण 2 वेळा त्यांच्या फाशीचा दोर तुटला आणि 2 वेळा फाशीचा दोर तुटल्यानंतर 1 महिना लेट त्यांना फाशी दिली, ती 2 मे 1848 सालामध्ये 2 मेला फाशी दिली. परंतु आमचा जो सूर्य होता, जो क्रांतीवीर होता, तो मावळला. तो मावळला जरी असला तरी पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं नाव हे झाकले जाणार नाही आणि आमच्या आदिवासींची क्रांती ही झाकले जाणार नाही.
चंद्र सूर्य आहे तोपर्यंत
आमच्या आदिवासींचा विश्वास, अधिकार जो त्यांनी जपलाय तो थोडा तरी जपण्याचा आम्ही प्रयत्न करू त्यांच्या मागं. आणि आमचं ते दैवत होतं, पण असं दैवत परत मिळणार नाही याचा खूप मोठा खेद वाटतो.
आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे सर्व भाग पहा व अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.